आत्ता बाबांनी बघितलं पिल्लू निघलंय अंड्याच्या बाहेर. अरे वा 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 वा, चांगली गोष्ट आहे.
ते का हे काढ,
हा
ते अंड काढ, अंड दे इकडं मार.
ते बी अंड घ्यावं लागन गड्या काढून, ते लय बिलबिल झाले अंड.
ते जाऊन दे इकडं ते.
हे धरा बरं.
हा, याचं काय खरं नाही आहे.
अयो अजून निघत आहे वाटतंय, अंड्याला कनेक्टेड आहे ते आज आहे का नाही?
तूच मारित का?
तिथंच ठेवून त्याला
हा, ते राहू दे तिथंच.
वाळण ते तिथंच.
हा, ते अजून एक अंड्याचा भाग आहे का तिथं?
हे काय आहे दुसरं बी, हे काय आहे दुसरं आहे तयार, आणि हे पण आहे एक.
हा, ते ठेवून मग ते येऊ दे, गरमीला येऊन दे, हे होईल.
आता फक्त याच्यातले कधी होतात काय माहिती. इकडे बघ रे, एकदा फोटो काढून दे. Smile please, smile please. जास्त नाही तकलीफ देत मी त्यांनी ना. दामानी आहे भाऊ, तू डायरेक्ट आपटू राहिलाय पिल्ल. डेंजरस माणूस आहे हो. हाईट वाढली त्यांची आता. याची ते टर्कीच आहे ते. थांब थांब, आता इथंच ठेव. बाबा बाबा ठेवते ते आता. टर्की
अरे लय आणलं रे.
प्रज्ञेश आहे देव.
हा ना, बाजरी घे वर थोडी.
हे ठेवा आधी, मग खाते. खाली नका टाकू बरं का आता ते.
काय खाली नाही टाकायची, याच्यात होतो ना बाजरी बी.
हा नको, बस झाले एवढंच, बाजरी नको, बस झालं.
बस न, नको म्हणतो.
ते ना तुडी ते लगेच पाणी पाणी होतं त्या खाद्यातले. थोडी टाकतायत थोडी आता.
हा नको. हा, ते टाकून तिथं तिथं होतं तिथं. आणि या इकडं बसा जरशी आता इथं.
आता जस्ट दुसरं पण पिल्लू निघालंय आता. हे बघा, हे पहिलं निघलेलं किती मस्त टाईट झालंय आता. अरे हा कसं हे झालाय तो पैलवान. आणि तो आत्ता निघालाय तो. ऐ इकडं बघ, इकडं बघ एकदा. वा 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 वा, सगळे पांढरेच निघत आहे काय काय माहिती बाबा, अवघडच झालंय. दोन्ही पांढरे निघलेत आता तर. कसं बघतोय तो. ठेव तिथं, ठेव इथं ठेव
लय नाजूक काम असतं हो.
ठेव. हा लय नाजूक काम असतं ते.
लय नाजूक काम.
हे बघ, हे दोन आहेत ना, हे पाईपाच्या तिथं ते ठेवून, पाईपाच्या मोकळ्या जिथं आहे ना तिथं, मोकळं जिथं आहे तिथं ते ठेवून.
अरे करू बंद आता हे.
ते पिल्ल आहे त्याच्यात.
नाही पडत.
साफसफाई चालू आहे अंड्याची जरा, त्याच्यामुळं आता याला नाही हलवले, बाकी सगळे काढले. जे कॅन्डलिंग करून आहे जे पिल्ल आहे तेच ठेवले. आता बाकीचे सगळे काढून टाकलेत.
करू का बंद करू हे? करू बंद आता हे.
बाबा कॅन्डलिंगच चालू आहे इथं. दोन बदकाचे आहेत, दोन बदकाचे आहेत. आहे का त्यात?
हा आहे त्यात, दुसऱ्या ह्याच्यात आहे, त्याच्यात पण आहे. इकडे बघ बरं. आता हे काल ठेवले त्याच्यात तर नसते ना बरं का.
याचं झालंय बात.
दचकत झालंय तयार. आता हे काल ठेवले त्यात तर नसते ना बरं का. कर ना, लाव ना. याच्यात तर काय नाही आहे, याच्यात पण काय नाही आहे, याच्यात बनतंय, याच्यात पण चार आणले ते, चारमध्ये काय नाही. त्याला बिल आहे का नाही बाबा? हा आहे. याच्यात तयार झालंय आता, हे नंतर होते ना तयार. हे सगळं बाहेर पडत यातलं.
बरं मग त्या
एक फोडलं ना भाऊ तो अंड.
कोणतं?
हे काय आहे बघ ना,
खाली पाय.
कुठे?
हे काय आहे?
कधी?
आत्ता कस काय यातलं फुटलं ना.
कस काय? यार नाही भो, काढलं मी दामानी काढलं भो.
अरे बाबा आता
बरं नुसतं पाहते
दारा दारा हे दे ठेवून.
होय बोलत ते बघ खाली उतरले चालणीतून आता
त्यांना अहो त्यांना ठेवला खाली पडते ना ते धपा धपा. त्यांना आहे ना खाली चाळणी करून काहीतरी ठेवावं लागणार आहे खाली.
ते. बरं मी काय म्हणतो, चालणी अशी ठेवून अशी टाकली तर चाल हवी नाही, अशी अशी ठेवली तर ही ही कशाला लागती
आता मग दुसरी चाळणी आणावं लागेल, दुसरी आणावं. नाही नाही, तिला बोक्षी नीट नाही ना तिची.
इथे?
वर जमून कागद काढून दे ठेवून.
हाय हाय
लक्ष द्यावं लागेल ना पण मग थोड्या थोड्या वेळाने.
काय ना वायर काय होतंय?
नाही व्हायरल काय नव्हतं, एक कोपऱ्याला कर अंडे ठेवायचे त्याच्यामध्ये.
इथून अशी एक ठेव ना.
बर कुठे गेले पिल्ल? याच्यात घुसलं काय? एक पिल्लू कुठे गेलं? मी याला गाड्या काम आता मी आहे ना गावरान पिल्लू लांब ठेवलं होतं कोणतंही, आता कसं ओळखू?
कशात? काय वाले?
आ
हे आज निघलं, हे असं हे सुकलं नाही.
हे हा हे हे ते गावरान पिल्लू निघलंय एक आज, आणि बाकीचे निघले ते आपले घरचे.
आता निघले दोन निघले तरी
आणि हे बघा आता अंड्याला किती टोचा पडलं तिथं. एक एक एक. हे असं अंड्यावर यांचे केसच बसू राहिलेत का मग काय माहिती. बारीक बारीक फुल झाले आता चालू होते ना आता. आज कदाचित आहे ना निघून जाते सगळे सगळे आज, आज उद्या, आज किंवा आज रात्रीतून हे सगळे निघून जाते ना आता.
ते तरी घ्या
ते किती याला टचा पडल्यात काय माहिती, बघावं लागते नाही का. इथं एक आहे बघा, इथं दोन आहेत, हे एक हे एक निघते ना टपाटपा.
भाऊ.
चला जाळीच्या आत याच्यामुळं कोणला यांना की बाबा जाळीत विषय कसा होतो, जाळीच्या आत टाकले ना ये रे चल हे ना खाली पडत नाही, नाही तर इथं खाली पाणी आहे डायरेक्ट पाण्यात पडन.
ते तिकडे एक राहिले.
हा तिथं एक राहिलंय, जाय रे खाली, चल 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 जाय जाय. लय ताकद आहे बाबा यांच्यात.
चल रे. हे काय हे आक उडलं होतं, मी म्हणतोय गाडीचं कशाचा आवाज येतोय cut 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 cut.
त्याच्यामुळे वाजत होतं काय?
हा
कुठं कुठं पडलं होतं ते?
इथं होतं.
फॅनपाशी?
हा
नाही मग ते
फॅन मध्ये अडकलं नाही बरं झालं, अडकलं नाही फॅन मध्ये बरं झालं.
हा
ते कसं आहे आता, हे तुटलं काय
नाही, पण त्याचा काही संबंध नाही येत मला असं वाटतंय. फर्र करायचं फॅन.
बघून एकदा काहीतरी असन.
बरं आता ते नाही रे, व्हायब्रेशन.
चला भोकुनाल दादाचा साखरपुड्याचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे संभाजीनगरला आलोय आता. हॉटेलमध्ये कार्यक्रम आहे सध्याला. चला आज जाऊन बघू काय विषय काय नाही. गाडी सगळ्या रस्त्यात भुर्र करीत होती, म्हणलं काय झालं काय नाही बघावं, त्याच्यामुळे आता खोललं होतं ते बोनेट, अजून काय कळलं नाही, बघू नंतर. चला हो, इकडं चालू आहे कार्यक्रम. अमीरों की तरह स्वागत किया है हमारा यहाँ पर, और यहाँ हमें बहुत जन मिले हैं, अमीरों की तरह स्वागत किया.
घ्या पिऊन.
चला वो कार्यक्रम होस तर एन्जॉय. अरे बाबा आंबटे. कार्यक्रम खाली सोडून या पोरांनी आणलंय मला टेरेसवर. टेरेस पण एक नंबर आहे. पण
Credit goes to me. अरे कॅमेरा माझ्याकडे करा. Credit goes to me.
असं का? बरं बरं सर, मस्त आहे गाड्या, मस्त आहे टेरेस.
हे बघ, ही हे the leaf आपण बघत शोधत होतो बघ.
ट्रेन पाय केवढी चालली, कुठे आहे ट्रेन? गेली इकडे ट्रेन चालू आहे. मस्त आहे गाड्या. खाली रूम मध्ये जाऊन बसला होता ह्यो, याला उचलून आणला इकडे वरती. बेस्ट ना मंचुरियन बेस्ट, बाकी जाऊन दे, Manchurian best, Manchurian is best. काय आणते समोर? चला बुवा आता इव्हेंट संपलाय, बसलोय जेवायला आम्ही सगळे.
काय म्हणता?
अभय, शुभम मामा, नेहा, पल्लू, प्रज्ञेश, समृद्धी आणि मी. ओके, एक नंबर जेवण आहे. पण हे सूप काय मॅटर आहे अजून नाही कळलं मला.
पनीर कर पनीर कर.
खरंच कसं आहे बघ बरं एकदा टेस्ट. चला आता जेवण करतो. आमच्या सोबत अन्याय झाला, इथे जे पेट आहे ना कोणीच उचली ना, काय करावं काय नाही. आता आम्ही आईस्क्रीमचे डबे घेऊन बसलोय फक्त आता.